तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आणि आज कॉलेजला का येण्याचं कारण आहे की बीटेकचं काहीतरी फेअरवेल फंक्शन आहे, त्यासाठी इथं काय काय काम चालू आहे. संदीप आणि गौतमी काय काम करायला तुम्ही? कसं सर्टिफिकेट? माझं सर्टिफिकेट अरे बीटेक संपायचा माझं, काय सांगताय तुम्ही? प्रथमेश बघा इकडं सबमिशन झालं नाही का भाऊ अजून? मग का आलायस? चेक करायला होय. आणि इकडं पाटील गँग. आमचा अजय बघा काय काय ड्रॉइंग शीट काढा काय काढला बघा. अजय काय आहे?
This is the water tank design.
Water tank.
हां,
आणि या वॉटर टँकमध्ये सही कुठे आहे त्यात?
आहेत रे, मिस्टेक झाले आणि आपण काढायचे आहेत ना.
हां, नेक्स्ट काय?
नेक्स्ट काय, नेक्स्ट झालेलं आहे सगळे.
म्हणजे जी टी मारलायस मग काय काय आहेस अजय?
नाही, जेटी माराय नाही, काढलेला आहे. अरे बघ की, हे हे बघ ना, असून दे.
काय हे काय काय विषय?
बीम अँड कॉलमचं ॲटोकॅडवर प्रिंट केलेलं आपण डिझाईन.
ऑटोकॅड येते तुला?
येते की.
कुठलं व्हर्जन वापरतोस?
दोन हजार सोळा सोळा.
हा, आज विषय काय झाला माझा, माझा मोबाईलचा स्टोरेज झालाय फुल आणि रुपेश लागलाय मला मोबाईल दे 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 दे, मागे बघा ते मोबाईल दिला मला भाऊ. तर आता विषय काय झाला माहिती आहे काय? आणि आता समोर नाही आल्या वैष्णवी आणि ते वहिनी, सॉरी हे वहिनी नाही रे, अशोकराव माने पॉलिटेक्निकमध्ये आहे ना, तिनं टोटल तीन ॲडमिशन करून दिल्या. मग जर तुम्हाला पण काही पॉलिटेक्निक किंवा डिग्रीमध्ये ॲडमिशन घेण्या घ्यायचं असेल ना, वैष्णवीचा नंबर खाली देतो, वैष्णवी मॅडमांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. किती ॲडमिशन दिल्यास? तीन. तुला त्यावर काय कमिशन मिळणार आहे काय? हा, मिळणार असणार आहे कमिशन. ग आमचा एडिटर बघा दमलाय पाक, केस बिस सगळी वर झाल्यात.
बिना पेमेंटचं एडिटर.
फेअरवेल आहे बीटेकचं, पण सगळं काम भावाला लागले. काय करायचं सांगा? सेसा कसला भारी वाटतं बघा की. भाऊ काय झालं? काय आलं? हा भाऊ काय प्रेझेंटेशन आहे? काय विषय? काय विषय? नापास. आणि ही आपली आन बान शान अदानी कंपनीची डॉन <laughs> प्रेम. असू दे हो, जरासं शेवटचा दिवस आहे.
मोटूला कोणतर काय म्हणते ना, लगेच छोटू लगेच म्हणते.
आणि अविनाशी कॉन्ट्रोवर्सी झाला जाम. ही म्हणते तुझी मुलगी तशी होती, तो म्हणते तुझी मुलगी तशी होती. बोंबा बोंब. आपण निवांत आहे, सिंगल, एकटा जीव सदाशिव.
काय कशाला विषय काढला? डायरेक्ट त्या कॉन्ट्रॅक्टरला बाहेर काढला पाहिजे.
अरे कॉन्ट्रॅक्टर कसं करते माहिती का?
चुकलंच कसं काय तुझं म्हणजे?
मीटिंग भरवून येणार संध्याकाळी.
अरे त्या दिवशी धंदा आपला चालू इथं काय चेष्टा ना होय, तो हायवे बघितला कॉन्क्रीटचा
तुझी मीटिंग त्या दिवशी संध्याकाळी भरवत. शेवट असते बाबा, वाईट असते.
अरे आमच्या इथं
जॉर्ज सर काय बोला की जरा.
डॉक्टर
के I T college, त्यानंतर Annasaheb Dange college of engineering, D Y Patil अशा वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये केली तेव्हा खरी त्यांची आम्हाला टॅलेंट असणारी योग दाखली.
नमस्कार मित्रांनो, आज फेअरवेल फंक्शन चालू आहे आणि सगळी सॅड आहेत, एन्जॉय करत आहेत आणि हे दिवस आमचे पण येणार आहेत. हे कॉलेज आहे ना, काही दिवसानंतर आम्हाला पण सोडायला लागणार. आज दाखवतो तुम्हाला काय फेअरवेल पार्टी चालू आहे, दंगा.
दिल कमजोर है मेरा, मुक जाने नखरे तेरे मेरा इश्क नहीं हो मुकना, पक्का है प्रॉमिस जट दा। लड़े नैनों के पीछे तू दूर से मुझको खींचे, लड़े नैनों।
भाऊ कसं वाटायला तुला तुमचं बीटेक संपलं, तुमचं फेअरवेल नेक्स्ट वर्ष झालं?
एकदम बाबा वाईट वाटायला लागले बाबा. असं वाटायला की फर्स्ट इयरला पुन्हा एकदा ऍडमिशन मिळावं, पण मिस you bye.
हा आणि हा
आता माझ्याकडे शब्द नाही बाबा काय बोलायला.
होय काय
तुला कसं वाटायला लागले मग?
कसं वाटतं तुझं बीटेक संपलं, फेअरवेल संपलं?
चला आता सासूबाईत आपण जाऊया.
अजय भाऊ, तुला काय वाटतं आपलं सिनियरांचं आहे ना हे संपले आता, फेअरवेल संपले, ते चालल्यात, काय म्हणतो तुला काय काय फिलिंग व्हायला?
अरे आता भूक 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 लागली आता, नाश्त्याच काहीतरी बघूया की.
भुका लागल्यात. सकाळपासून आपला ह्यो काम करायला लागलाय आणि ह्याचं काय अजून सोय काय केली नाही.
होय हो.
हलक्यात नाही आवाज चव्हाण सर काय हलक्यात नाही, डायरेक्ट शूट डायरेक्ट शूट.
मगाच्या रडत होता तुम्ही सर, काय आमच्या ग्रुपचा धुळा उड्या, मला वाटलं जोडीदार म्हटलं गप्प बस.
हा आपले चौका डायरेक्ट पीटी वाढतीच भावा.
काय माहिती तुला?
खूप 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 शुभेच्छा.
हो thank you sir.
मोलाचं तुमचं साथ.
राबडे शुभेच्छा खूप खूप. शक्य करावे. Bye bye.
आहे की भाऊ.
भावांना काय गिफ्ट दिले बघूया काय कड्या काय काय दिले त्यात, आम्हाला पण देणार काय?
देणार की भावा,
गाया भारी की
काढ तू आणि दे व्हिडिओ.
सगळ्यांना गिफ्ट दिलाय cup. Ashokrao Mane group of institute. आता रोज ह्यातनं चहा प्यायचा काय? चहा काय दूध?
दूध आमच्याकडे दूध असते रे.
दूध असं आहे काय?
ਕਿਉਂ ਦੀ ਚੂੜੀ ਰਾਵਾਂ ਚ ਬਾਵਾਂ ਚ ਉਹਨੂੰ ਲੋਕਾਂ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਨਾ ਰੋਕੇ। ਮੇਰੇ ਢੋਲ ਜੁਦਾਈਆਂ ਦੀ ਤੇ ਮੁਹੱਬਤ ਕਿਵੇਂ ਹੋਵੇ, ਆ ਜਾਏ ਦਿਲ ਤੇਰਾ ਪੂਰਾ ਵੀ ਨਾ ਹੋਵੇ। ਆਪਣੀਆਂ ਬਣਾਈਆਂ ਨੀ ਗੱਲਬਾਤ ਕਿਵੇਂ ਹੋਵੇ, ਆ ਜਾਏ ਦਿਲ ਤੇਰਾ ਪੂਰਾ ਵੀ ਨਾ ਹੋਵੇ।